Hi guys, welcome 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 back to the another vlog. मी दर दिवशीप्रमाणे माझं काम करून आलो. सकाळी उठलो, हार घेऊन आलो, देवाची पूजा वगैरे करून झाली. आता आज गणपतीचा पाचवा दिवस आहे आणि आज ओवसा आहे. आमच्या इथे ओवसा कसा होतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आमच्या इथे आज गौरीचं विसर्जन पण आहे आणि आमच्या वाडीतला एक गणपती पण चाललाय. तर या व्हिडिओमध्ये बरंच काही बघायला मिळेल तुम्हाला. आणि I think मला अजून कन्फर्मेशन नाही आली आहे, पण आज एक भजन पण आहे, बघूया. तर आज खूप काही बघायला मिळणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पूजा सुरू होते. पूजा करून घेतो. आमची औसाची पूजा झाली, ओवसा घरातल्या देवाला ठेवला. आता मम्मी चालली आहे वाडीतल्या देवाला, म्हणजे वाडवळी ब्राह्मणाकडे ओवसा ठेवायला. त्याच्यानंतर ती सगळ्यांच्या घरी सगळ्या बायकांना ओवसा द्यायला जाईल. माझं जायचं काम नाही, पण सीन काय हा सीन आहे चिखलातून जायचा. इथून जर ही हे सुपलं घेऊन गेली तर कन्फर्म हिची गुटली पडणार आहे. चिक त्या साईडला जाणार, लेफ्टला, हा तिकडे जा. हा सीन आहे, जाणारच चिखला. मग हे जर घेऊन तू गेलीस तर कन्फर्म तुझी गुटली पडणार होती. चला तर पुढे पुढे, हळू टाक पाय, हळू टाक. तू स्लीपर घालून चुकी गेलीस. आता त्या फळीवरून चाल हळूहळू.
फळीवरून कुठे जायचं तिकडे ना?
हां, फळीवरून सरळ. हां, जाऊ दे पुढे, <laughs> जाऊ दे गाडी पुढे. हे बघा, हे आमचं मंदिर. आता इथे हा ओवसा ठेवायचा आहे.
गाईज, मंदिरात ओवसा ठेवून झालाय, आता आम्ही पुढे चाललो आहे. पुढे एक वडाचं झाड आहे ब्राह्मणाकडे, तिकडे जाऊन ठेवायचं आहे ओवसा. दिसतोय का रस्ता?
पण पाय टिकला पाहिजे, बाकी काय नाही.
थांब. ते बघा, त्या झाडाच्या इथे आपल्याला ओवसा ठेवायचा आहे. आणि ही वाट बघा. गाईज, आई ओवसा घेऊन गेली, मी आईला तिथे घरपर्यंत सोडलं आणि मी इथे शेंड्याला व्हिडिओ अपलोड करत होतो. तोपर्यंत आता आरतीचा टाइम झाला, आरतीला जाऊया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया. गटवारी तुझ वीर संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. दुर्गे दुर्घट भारी तुझ वीर संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. दुर्घट दुर्घट भारी तुझ वीर संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. दुर्गे दुर्घट भारी तुझ वीर संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. आम्ही शेंड्याला चाललोय आरतीला. विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा प्रकृतवा करोमि यस्सं सकल करस्मै नारायणाय समर्पयामि.
आपल्याकडे उघडतात.
फोडून देत नाही आतमध्ये.
तर हे जे तुम्हाला नवीन लग्नाचे कपडे वगैरे घालून जे ओवसा देताना दिसत आहेत ना दादाताई, त्यांचं नवीन लग्न झालं आहे आणि त्यांचा नवीन ओवसा आहे, म्हणून ते असे पूर्ण रेडी वगैरे होऊन 5 प्रकारची पानं आणि त्याच्यामध्ये 7 प्रकारची फळं घालून ओवसा भरला जातो. ओवसा का भरला जातो तर जो तुमचा वंश आहे, जी वंशावळ आहे ती अशीच पुढे चालत राहिली पाहिजे यासाठी. आणि संध्याकाळी आता गणपती विसर्जन पण आहे, आमचं नाही आमच्या बाजूच्या बाजूच्या घरातलं. आणि हा भजनाची कन्फर्मेशन पण आली आहे, भजन पण येणार आहे, आमच्याच वाडीतलं मंडळ येणार आहे. संध्याकाळी 8-8:30 पर्यंत येतील ते. जा किती होया मासे धरू का गणपती या घरात मासे धरतो.
मासे धरू.
तुझ्या हातात पकड आणि सोडून दे परत.
हो तो मोठं मासो माका त्याका पकडूचा.
पकड हातान, हातान धर. या काय उडवून दिलं. ये या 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 ये यडे यडे अरे हा भजनवाले तर येणारच आहेत. तर उसळ पाव बनवायची तयारी चालू आहे. तर मी पाव घेतलेत बाजारातून 50. आता घरी जाऊया. घरी लवकर लवकर जायला पाहिजे कारण गौरी विसर्जन आहे आणि गणपती पण एक विसर्जन होणार आहे. तर आता घरी जाऊया. मला बाजारातून यायला थोडा उशीर झाला आहे. आरती सुरू झाली आहे गणपतीच्या इथे, ज्या गणपतीचं विसर्जन आहे तिथे. आपला आवाज येतोय, संपली आरती. मोरया हो मोरया हो पा मोरया हो, उशीर झाला.
हे देवाच्या चरणात आपल्या साधाप्रमाणे किना किना सेवा केल्या ती मान्य करून घ्या आणि असं सगळ्या प्राण्यांका सुखी राखा बरं करा आणि कोणाकोण काय चूक अपराध झाल्या तर माफ करा आणि असं आनंद आनंद कर आणि पुढच्या वर्षी केला असं येऊन आपली वेगळी आपली सेवा करतो करून घेऊन सगळ्यांका सुखी ठेवा, सगळ्यांना सुखी राखा बरं ठेवा.
होय महाराजा.
दोघांका जातो बाहेर.
हे बाजू.
काही भरून देऊ
होय होय. मोरया मोरया.
मामा आता मामा काढून घालून बाबा चान्स घेतला. चान्स घेतला तुम्ही.
जवळ जा, गणपती 10 किलोमीटर थांबवून घेऊन चालता. चल पुढे, हात वळलो तर आवाज द्या. चल आराध्या पुढे.
जा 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 जा. सावका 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 इकडे.
दरड कोसळली आहे.
हे एकदम सावकाश घ्या, काय गडबड नको.
मोरया मोरया मोरया.
बाबा.
सावकाश, मेर छोटी आहे. होय.
लाकूड काही घाबरा नको, व्यवस्थित ठेवलं हलाचा नाही.
हळू हळू हळू. हा Danger part.
अरे 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
हा तिथं ठेवा, ठीक आहे, पुढे का, ठीक आहे.
भरती लागान पण पाणी खाली कसा सुकती लागली.
लगेच लागली.
अरे वरती जात होता पाणी ना,
ठीक आहे,
सुकती लागता. 11व्या दिवसा खाली असता.
पाणी गेलं पाठी. अरे पुढे जायला लागेल 11व्या दिवशी तर.
हा
काय हैसराचे रूपाक इतक्या जाताला आता बघ.
बिग डिसिजन. हा चिखल आहे आणि हा चिखल एवढा डेंजर आहे ना की पाय टाकला की खाली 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 जात राहणार तू. दलदल सारखा चिखल आहे. गणपती बसलाय, बघून घेईल.
ठेवतो आम्ही जा तडे जा खाली
हो टाकला. हो
तुझ्या जाताला
काय नाही
गणपती बाप्पा
काय नाही गेले, तेव्हा गेले नाही म्हणून सांगतोय,
काय गेल्या इतक्या गेला.
खाली या रूपान
तेव्हा गेले.
खाली जाताय ना,
हा
हो हो होय गेलं.
गणपती बाप्पा मो
हे बघ खाली गेला बापू.
मोरया.
ए खाली
आता
बापू बघ
ठेवा.
रूपान करा आहे तुझं.
आणि तो बापू गेला पूर्ण खाली.
बापू खाली गेला पूर्ण.
हा खाली जाता तो.
बापू खूप खाली जाता. बापू
बापूच्या वर
बापू गेला तो बघ.
बापू बघ खाली काय येणार म्हणून ठेवल्या तुम्ही.
11 दिवसात तुमच्या अजून हालत होतली. खाली आता
11 दिवसात खूप हालत जातली, भाटच पडतली.
अरे तो पाय येतोय त्याचा भात पडतोय. मग तो विचार करू मग मावर सोडू गय मग.
हा आता सरकान जा, सरकान जा, सरकान हे सरकान जा, जातलो.
हो
गणपती गेले.
गणपती बाप्पा गणपती गेले का म्हणतले का कोण?
अरे गणपती गेले गावाला म्हणायचा.
जाऊन दे रे आता, आता नाही रूपाताच रे,
बस झाला.
मामा मामा जावा
जाऊन दे, डायरेक्ट काढून घ्या. मामा घेतले फुल घेतले.
अरे फुलं चालली.
ये पाठ धर ती.
ए बाळू पाठ गेलो. ए गोविंदा,
ए गोविंदा,
हे अब्बू काका,
ए गोविंदा, ए पाठ गेलो.
पाठ धर.
अरे बस रे. हा गेलो, आता बुडलो, आता बुडलो.
मोरया. वेडी.
किती आहे? बाप्पा कुठे गेला? पाण्यात.
चला चला, रेडी, प्रसाद रेडी, वाटायला घ्या. गणपती विसर्जन झाला, प्रसाद खाऊन झाला. आता शेंड्याची देवी आहे, विसर्जन करायची, त्यासाठी चाललोय.
दीड दिवसात तुझी सेवा केलेली असा मान्य करून घे. होय बांधून ठेवलेला
होय माते.
असलेल्या कुटुंबात सुखी राखान बरा कर.
होय. अशी ते हिची भाग खाल्यावर येऊ द्या असं.
शरीर किती वाढलं तरी मन तेवढं.
चला बॅटरी आहे तुला.
धन्यवाद.
पान मोठं आहे.
<laughs> गाईज, भजनवाले आले.
गजाननाची स्वारी जाऊ कोकणच्या दौऱ्यावरी. आली गजाननाची स्वारी जाऊ कोकणच्या दौऱ्यावरी. गजाननाची स्वारी जाऊ कोकणच्या दौऱ्यावरी. राम कृष्ण हरी जय राम कृष्ण जय राम कृष्ण जय राम कृष्ण हरी. वारी कोकणच्या दौऱ्यावरी आली गजाननाची स्वारी जाऊ कोकणच्या दौऱ्यावरी.
संगत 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 नाही कामाची, तुझी संगत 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 नाही कामाची, तुझी संगत नाही कामाची, तुझी संगत नाही कामाची. सुंदर कोवळ्या मनाची, सुंदर कोवळ्या मनाची, सुंदर कोवळ्या मनाची. तर गाईज, भजनवाले फुल दाबून मिसळपाव खाऊन गेले. मी ज्या वेळेला बाजारात गेलो होतो त्यावेळेला ही जी गौरी आहे त्या गौरीचं विसर्जन झालं होतं. बाजारातून यायला वेळ लागला यार, सामान घ्यायला वेळ लागतोच भाई. तर ही व्हिडिओ आपण इथेच संपवूया. I hope you like the video and if you like the video, like करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया तुम्हाला अशाच कोणत्या तरी नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, तर bye, take care, see you again, peace out.